नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2-3 दिवसापासून आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट होती ती बंद होती. GRची वेबसाईट आता कालपासून सुरू झालेली आहे. तर आज आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरण बाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2024 / प्रत क्रमांक 63/ का 6 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, दिनांक 10 डिसेंबर 2024 म्हणजे की आत्ताच आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. GRला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / प्रत क्रमांक 80/ अर्थ 3 दिनांक 25/7/2024 असा आहे. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 63/ का 6 दिनांक 31/5/2024 असा आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक याचिका 2022 / प्रत क्रमांक 141/ का 5 दिनांक 20/6/2024 असा आहे. त्यानंतरचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 63/ का 6 दिनांक 9/8/2024 व दिनांक 18/10/2024 असा आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2023 / प्रत क्रमांक 376/ का 6 दिनांक 14/3/2024 असा आहे. यानंतरचा जो काही संदर्भ आहे सहाव्या क्रमांकाचा तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2024 / प्रत क्रमांक 63 का 6 दिनांक 21/10/2024 असा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही सातव्या क्रमांकाचा संदर्भ किंवा वाचा क्रमांक आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 63/ का 6 दिनांक 24/10/2024 असा आहे. चला तर मित्रांनो, हा फक्त आपण संदर्भ पाहिला आहे. नेमकी ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय हा काय देण्यात आलेला आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण आता समोर पाहूयात.
शासन निर्णय सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील एकूण 25,000 अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास येत आहे. सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 3 येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 5 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये एकूण 7 कोटी 7 लाख फक्त एवढा निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका असणार आहेत किंवा मदतनीस ताई असणार आहेत यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी जो काही सदर कार्यक्रमाची जी काही देयकं आहे ते अदा करण्याकरिता एकूण 7 कोटी 7 लाख एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित हा केला जाणार आहे. त्यासाठीच ही मान्यता देण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.